नमस्कार, नम्रता ज्ञानेश्वर कदम, विभाग संघटिका, उपविभाग संघटिका. आमच्या चिमुकल्या मुलींवर अत्याचार होतोय हे आम्हाला बघवत नाही. आणि आज आम्ही लहान चिमुकल्या मुलांना जर घरी सोडून गेलो तरी पण घरी अत्याचार होईल हे बी आम्हाला भीती वाटते की आमच्या मुलांना आम्ही घरी ठेवून जातो, दुसऱ्या मुलाला सोडायला गेलो तर त्या मुलाची आम्हाला म्हणजे अपेक्षा आहे का हे सुरक्षित आहे, हे बी आम्हाला एवढी भीती वाटायला लागली. याच्यावरती सरकारने खरोखरच निर्णय घ्यावा ही आमची महिलांची अपेक्षा आहे की सरकार आमच्या म्हणजे आमच्या सुरक्षेसाठी आहे का, ना.
नाहीतर त्याला आमच्या हातात द्या, नाहीतर त्याला फाशी तरी झालीच पाहिजे.
हा, हे आमच्याकडे महिलांकडे सोडलं तर खरोखरच अधिक चांगलं होईल की महिला आता खरोखर आक्रमण झालेले आहेत की हे आम्हाला सहनच होत नाही आहे.
किती दिवस आम्ही असं रस्त्यावर उतरून मेणबत्त्या जाळायच्या आणि रॅल्या काढायच्या? त्यासाठी आम्हाला एकतर त्या नराधमांना आमच्या हातात हवाली करा, नाही तर नराधमांना भर चौकात फाशी द्या.
फाशी ही झालीच पाहिजे.
पाहिजे. शिवरायांनी असं म्हणजे शिवराय मुलींना मुलगी म्हणून समजायचे, स्त्रियांना आई म्हणून समजायचे. आणि शिवरायांच्या काळामध्ये हे असं काय घडलं तर शिवराय त्यांना फाशीवर चढवायचे.
बरोबर आहे.
या काळामध्ये असं नाही की कडक कारवाई करायची, म्हणजे असं वार करायचे.
कडेलोट करायचे.
आणि या काळामध्ये अत्याचारांना म्हणजे पैसे भरून सुरक्षित बाहेर काढतायत आणि ज्यांच्यावरती अत्याचार होतोय त्यांना दबावाखाली ठेवतायत, पाठीशी घालतायत.
पाठीशी घालते.
हे आम्हाला अजिबात मान्य नाही.